नमस्कार, Maza aavaj या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या, यामध्ये महायुतीला मोठ्या प्रमाणावर यश मिळालेलं आहे. याच माध्यमातून त्यांनी गृहीत धरलेल्या पलीकडेही त्यांना यश मिळालेले आहे. त्यापैकी त्यांची आमदाराची संख्या त्यांच्या गृहीत धरलेल्या पलीकडे निवडून आलेली आहे. याच माध्यमातून आता महायुतीचं सरकार निर्माण होणार आहे. याच माध्यमातून महायुतीने जो निवडणुकीच्या अगोदर, मतदानाच्या अगोदर जो जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला होता, त्यामध्ये बरेच सारे मोठ्या घोषणा करण्यात आल्या होत्या. त्यामधील एक म्हणजेच शेतकऱ्यांचा satbara kora करणार किंवा शेतकऱ्यांची संपूर्णपणे कर्जमाफी करणार असा जाहीरनाम्यामध्ये नमूद करण्यात आलं होतं. याच माध्यमातून बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना आता महायुती सरकार निवडून आलेले आहे. याच माध्यमातून आता कर्जमाफी कधी होणार, याच माध्यमातून एक video viral होत आहे. त्या माध्यमातून आता तो video viral झालेला आहे, ते आपण आता प्रत्यक्षात पाहूयात नेमकं त्यामध्ये Devedra fadnvis काय म्हणतात.
परत करण्याचं काम करेल. मला असं वाटतं की एक चांगला निर्णय या ठिकाणी झालेला आहे. मी सर्व पक्षाच्या नेत्यांचे मनपूर्वक आभार मानतो. ऐतिहासिक निर्णय लिया है और महाराष्ट्र के किसानों का कर्जा माफ करने का निर्णय लिया है. साथ ही में जो रेगुलर भरने वाले किसान हैं, जिन्होंने कर्जा समय पर चुकता किया है या चुकता कर रहे हैं, ऐसे किसानों को भी प्रोत्साहन के रूप में अनुदान देने का निर्णय महाराष्ट्र सरकार ने लिया है. कुल मिलाकर नवासी लाख किसानों को, नवासी लाख किसानों को इसमें चौंतीस हजार करोड़ का फायदा होगा. जिनका कर्जा है वो पूरा कर्जा हम माफ कर रहे हैं. जो बचे हुए किसान हैं ओवरड्यू, उनके लिए डेढ़ लाख तक की ओटीएस की योजना हमने लाई है. देश की सबसे बड़ी किसानों को मदद की योजना आज महाराष्ट्र की सरकार ने घोषित की है. देशात इतर ठिकाणी देखील जी कर्जमाफी झालेली आहे, कोणीही प्रॉस्पेक्टिव्ह कर्जमाफी देत नाही. कर्जमाफी म्हणजे पुढच्या वर्षीची कर्जमाफी जे संपायचंच आहे त्याची कर्जमाफी ही दिली जाऊ शकत नाही. पण याचा फायदा सगळ्यांनाच होतो आहे, त्याच्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात हा फायदा मिळणार. निकषांमध्ये बदल केलाय म्हणजे ते अतिशय सुटसुटीत केले आहेत आता. आणि याच्यामध्ये जे आजी माजी मंत्री, विधानसभा सदस्य, विधान परिषद सदस्य, जिल्हा परिषद आणि महानगरपालिका सदस्य यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. केंद्र आणि राज्य शासनाचे जे कर्मचारी आहेत किंवा केंद्र आणि राज्य शासनाकडून अनुदान प्राप्त करणारे जे आहेत त्यांना या योजनेचा फायदा मिळणार नाही. क्लास फोर वगळलेला आहे. जे व्यापारी किंवा नोंदीत अशा प्रकारचे पुरवठादार आहेत ज्यांना व्हॅटचं रजिस्ट्रेशन किंवा व्हॅटच्या रजिस्ट्रेशनला जे पात्र आहे, म्हणजे दहा लाखापेक्षा जास्त उलाढाल आहे, त्यांना देखील यातनं सोडण्यात आलेलं आहे. आणि.
तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे तो मागील काही वर्षापूर्वींचा व्हिडिओ आहे. याच माध्यमातून हा व्हिडिओ आता व्हायरल होत आहे. याच माध्यमातून यामधील यापूर्वीचा जो व्हिडिओ आहे तो मागील वर्षींचा काही दिवसापूर्वींचा व्हिडिओ आहे आणि तो आता प्रसिद्ध केला जात आहे, आता व्हायरल होत आहे. याच माध्यमातून आता महायुतीचं सरकार निवडून आलं खरं, त्यांना ते यश मिळालेलं खरं, पण यांचं अद्याप देखील सरकार महायुतीचं सरकार निवडून आलं खरं, त्यांना मोठं यश मिळालं खरं. याच माध्यमातून त्यांच्या निवडणुका पार पडल्यानंतर मंत्रिमंडळाची बैठक होणं गरजेचं असतं. त्यांचे मुख्यमंत्री व इतर मंत्रिमंडळ हे निवडणं आवश्यक असतं. त्याच माध्यमातून मुख्यमंत्री न राहता किंवा अर्थमंत्री न राहता या प्रकारची घोषणा करणे शक्य नाही. याच माध्यमातून अद्याप देखील आणि मुख्यमंत्री कोण व्हायचा आहे हा अजून ठरलेलं नाही. याच माध्यमातून राज्य मंत्रिमंडळ त्यांचं अजूनही तयार झालेलं नाही आणि कोणाला कुठलं पद मिळावं, त्यानंतर मुख्यमंत्री पद निवडल्यानंतर त्यानंतर अर्थमंत्र्याशी व इतर मंत्र्यांशी त्यांनी चर्चा करून त्यानंतरचा जी आर, त्याचनंतर त्यामध्ये जो उल्लेख केला जाईल आणि कोणत्या शेतकऱ्यांना पात्र केलं जाईल आणि कितपत किती शेतकऱ्यांचं म्हणजे किती लाखापर्यंत शेतकऱ्यांचा satbara kora केला जाईल किंवा संपूर्ण कर्जमाफी करावी का, असं सर्व चर्चा सल्लामसलत झाल्यानंतर जी आर निघतो. जी आर निघाल्यानंतर आर्थिक तर तरतूद केली जाते किंवा अर्थ खातं बघितलं जातं, त्यांच्याकडे निधी उपलब्ध आहे का हा बघितला जातो. यानंतर ही घोषणा मोठ्या प्रमाणावर केली जाते. याच माध्यमातून बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना या video viral होत असताना दिसतोय आणि हा मागील वर्षींचा काही वर्षापूर्वींचा व्हिडिओ आहे आणि हा अद्याप देखील मंत्रिमंडळ स्थापन झालेलं नाही आणि मुख्यमंत्रीच ठरलेला नाही, तर हा निर्णय कसा होणार? आणि अशा video viral होत आहेत, कर्जमाफींचे जे video viral होत आहेत त्याला काही शेतकरी खरंच समजून बसलेले आहेत. तर मित्रांनो, ही अफवा आहे आणि ही काही दिवसापूर्वीचा व्हिडिओ आहे, अशावर विश्वास न ठेवता विश्वास ठेवू नका. तर मित्रांनो, हीच माहिती शेतकऱ्यांना द्यायची होती की शेतकरी या अफवेवर विश्वास न ठेवता अद्याप देखील महायुतीचं सरकार स्थापन झालेलं नाही आणि तो स्थापन झाल्यानंतर त्यांचे मंत्रिमंडळ स्थापन झाल्यानंतर त्यांनी निर्णय घेतील. याला एक वर्षापर्यंतचा कालावधी लागतो का सहा महिन्याचा लागतो का लगेच मुख्यमंत्रीपद निर्माण झाल्यानंतर ही घोषणा केली जाते, याकडे सर्वांचं लक्ष लागलेले आहे. याची अपेक्षा करूयात की सर्व शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्जमाफी होईल, ही माझी पण अपेक्षा आहे. सर्व शेतकऱ्यांच्या वतीने ते कर्जमाफी होईल अशी आशा व्यक्त करूया. पुन्हा भेटूयात अशा नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तर मित्रांनो, अशा नवनवीन व्हिडिओंची व अपडेटची माहिती घेण्यासाठी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.